हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. बस, मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे सॅटर्डे, वाजले साडेनऊ. मनूला बेडरूममध्ये भीती वाटते कारण तिथे रोबोट असतो, तर तिथे तो चार्ज होत असतो. बस बेटा, चार्ज होत असतो, त्याच्यामुळे मग तिला इकडे तिकडे करायला थोडीशी भीती वाटते. म्हणून ती ना रूममध्ये जरी आली ना तरी जिथे रोबोट नाही आहे ना ती तिथे बसते. चल तू खाली हो, उतर खाली. आली आता तू रूममधून बाहेर. सो स्वयंपाकाची तयारी करायची आहे. बाकी हेअर वॉश वगैरे केला, हेअर ड्राय करून घेतले. होतं काय ना, हा तेल लावलं आणि हेअर वॉश केलं ना तर एका वॉशमध्ये माझं तेलच नाही निघते. म्हणजे मला असं वाटायचं की माझ्या साईडने काहीतरी प्रॉब्लेम होतोय, पण मी जेव्हा पण स्पाला पण जाते ना तर तेव्हा पण ते बोलतात की तुमचे केस खूप असे जाड असल्यामुळं त्यातलं ऑइल लवकर निघत नाही, त्याच्यामुळे होते. त्यामुळे मी आज परत हेअर वॉश केला आणि म्हटलं थोडेसे ड्राय करून घेऊ, कारण सारखं सारखं मग केस धुतले की ना डोकं दुखतं त्याच्यामुळे. बाकी आता स्वयंपाक करायचा आहे, काय काय बनवते काय नाही हे सगळं शेअर करते. सोबतच आजचं रुटीनसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. चलो. तर आत्ता ना माझ्या किचनमधल्या गोष्टी आवरल्यात. वाजलेत साडे अकरा. खरं तर साडे दहाच्या आसपास माझा स्वयंपाकही झाला, ओटा हे क्लीन केलं आणि त्याच्यानंतर जेवण करून हे बाहेर गेलेत. माझं पण आता जेवण झाले, मटकीची भाजी बनवली होती मस्त अशी. आणि मनूची अंघोळ झाली आहे, तिला झोपवलं आहे. सो काम असं होतं की आम्हाला आज बिल्डरकडे जायचं होतं, पण मनू झोपली त्याच्यामुळे मग त्यांना म्हटलं की तुम्ही पुढे व्हा, तुमचं थोडंफार काय जे साडे अकराच्या आसपास काहीतरी मीटिंग होती तर तो सो तुम्ही जा आणि त्याच्यानंतर अजून एका ठिकाणी जायचं आहे, तर तिकडे मग आम्ही दोघी येऊ आरामात थोडं, म्हणजे मनूची पण झोप होईल, मग तिचं आवरून तिचं जेवण वगैरे करून गेलं की थोडंसं रिलॅक्स राहतं बाहेर पडल्यावर, थोडा वेळ जरी लागला तरी काही नाही प्रॉब्लेम. सो असं करूयात म्हटलं. आता मी माझं पहिले आवरून घेते, कारण मनू उठायच्या अगोदर मला माझं आवरायला पाहिजे आणि त्याच्यानंतर मग ती उठली की तिचं आवरणं, तिचं जेवण ह्या सगळ्या गोष्टी होतील. सो बाहेर जायचं आहे तर मी थोडीशी तयार झाली आहे आणि आता मनूचीच उठण्याची वाट बघतीये. मला नेहमी असं वाटतं की घरकामामध्ये वगैरे आपण ना स्वतःकडे लक्ष द्यायला विसरतो आणि जेव्हा पण आपल्याला बाहेर जायचं असतं ना, आपल्याला छान चान्स मिळतो ना, तो सो आपण तो चान्स ना मिस नाही केला पाहिजे. म्हणूनच मी थोडीशी का होईना छान तयार होत असते. हा ड्रेस घातला आहे आणि सोबतच लायनर आणि लिपस्टिक हे माझं ठरलेल्या गोष्टी असतात. तर लिपस्टिक लावायची तेवढी बाकी आहे, कारण मी रिसेंटलीच काही लिपस्टिक्स ऑर्डर केल्या ज्या की खूपच मस्त आहेत. म्हणजे मागे मी लावायची लिपस्टिक एकच तुम्हाला खूप जास्त आवडायची. बऱ्याच जणांनी ना मला त्याची लिंकसुद्धा विचारली होती, म्हणून म्हटलं या अगोदरच तुमच्यासोबत शेअर करते. मेन म्हणजे ना मला न्यूड लिपस्टिक्स खूप जास्त आवडतात, अशा खूप डार्क वगैरे आवडत नाही आणि मॅट आवडतात, त्याच्यामुळे मग ह्या सेम तशाच आहेत, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा ह्या शेअर कराव्यात. तर ह्या आहेत त्या लिपस्टिक. असे ना मी दोन पॅक मागवलेत. हे तुम्ही कोणाला ना गिफ्ट द्यायला पण खूप छान ऑप्शन आहे. मेन म्हणजे मी जेव्हा पण याचं पॅकेजिंग बघितलं ना तेव्हा मला सगळ्यात पहिला हा ऑप्शन आठवला की आपल्या स्वतःसाठी तर आहेच, पण गिफ्ट द्यायला सुद्धा खूप सुंदर आहे. सो याच्यामध्ये असे तीन तीन शेड्स आहेत वेगवेगळे. हे सगळे न्यूड शेड्स आहेत याच्यामध्ये. आणि यातला ना आज मी यूज करणार आहे झिरो वन, जो की आहे कार्नेशन न्यूड. सो हा मी यूज करते आणि दाखवते तुम्हाला पण कसा दिसतोय. तर या आहेत मामाअर्थच्या मॉइश्चर मॅट मिनी लिपस्टिक्स. खूप क्यूट आणि खूपच कॉम्पॅक्ट आहेत, त्यामुळे ना ट्रॅव्हल फ्रेंडलीसुद्धा आहेत. आणि तुम्हाला जर असं छान न्यूड शेड्समध्ये काही हवं असेल ना तर हा बेस्ट ऑप्शन आहे. गिफ्ट देण्यासाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे, जसं मी मगाशीच म्हटलं. सोबतच बारा तासांपर्यंत छान टिकून राहतात आणि बघा एका स्ट्रोकमध्येच खूप छान ॲप्लिकेशन होतं. शिवाय खूप असं सॉफ्ट आहे, कारण याच्यामध्ये ना ॲव्हॅकाडो ऑइल आहे आणि विटॅमिन ई आहे फॉर मॉइश्चरायझर. स्मज प्रूफ आहेत आणि ट्रॅव्हल फ्रेंडलीसुद्धा आहेत. सोबतच या जेंटल आहेत ऑन लिप्स. सगळ्या लिपस्टिकचे स्वॉचेस मी इथे दिलेले आहेत. सो सगळे शेड खूप मस्त आहेत. तुम्हाला यातला कुठला शेड आवडला ना ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. सगळ्या लिपस्टिक तर सुंदर आहेतच, सोबतच ना मामाअर्थ आपल्या फीडबॅककडे सुद्धा लक्ष देतो, म्हणजे आपण काय सांगतोय काय नाही त्याच्यावरून त्यांचे प्रोडक्ट्ससुद्धा चेंज करतात थ्रू their research आणि इनोव्हेशन. आणि रिसेंटलीच त्यांनी त्यांचा जो ऑनियन शॅम्पू आहे तर तो सुद्धा इम्प्रूव्ह केला आहे, जेणेकरून त्यामधून अजून काही जे काही गुणकारी गोष्टी आहेत तर त्या आपल्याला मिळाव्यात. आणि त्यामुळं नक्की यांचे प्रोडक्ट्स यूज करा आणि सोबतच फीडबॅक द्यायला विसरू नका, जेणेकरून ते त्यांचे प्रोडक्ट्स इम्प्रूव्ह करतील. आणि हे प्रोडक्ट्स ना नायका, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन इथे तर अवेलेबल आहेतच, पण आत्ताच रिसेंटली आपल्या जवळच्या स्टोअर्समध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. तुमच्या जवळ जर कुठे तसं स्टोअर दिसलं मामाअर्थचं तर नक्की मला कमेंट करून सांगा किंवा मग तुम्ही मेसेजसुद्धा करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना तुम्ही माझा कुपन हा जर यूज केलात ना तर तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंटसुद्धा मिळेल ऑन मामाअर्थ ॲप आणि वेबसाईट.
कोड चेडे दोन हजार पंचवीस
सो नक्की एकदा चेक करा. आणि महत्त्वाचं यांचे प्रोडक्ट्स जे आहेत तर ते टॉक्झिन फ्री आणि मेडसेफ सर्टिफाईड आणि लिपस्टिक तर खूपच अमेझिंग आहे, मला तरी पर्सनली खूप आवडल्या. सो तुम्हाला सुद्धा आवडले असतील तर तुम्ही नक्की परचेस करू शकता. आता मनूच्या उठण्याची वाट बघते, अजूनही ती उठलेली नाही आहे. जेव्हा माझं काम असतं ना काहीतरी महत्त्वाचं असतं तर ती बरोबर उठते आणि जेव्हा मी तिची उठण्याची वाट बघते ना तर तेव्हा ते अजिबात उठत नाही. सो असं होतं.
आणि तेच जर आता मी जर कपडे धुवायला गेले काही झालं तर ती लगेचच उठणार. सो असं होतं, बाळांचं काही सांगूच नाही शकत, असं मुद्दाम केल्यासारखं करतात असं. चलो आता मी तोपर्यंत बाकी जे काही होईल ते थोड्याशा गोष्टी आवरून घेते आणि त्याच्यानंतर ती उठली की मग आम्ही निघूयात. हे करा, चल चल.
असं कसं मारतो काय वाटतं?
हम्म मनू तर आज दिवसभर किती खेळलीये. हं मनू,
हम्म. किती खेळली
मनू किती मजा आली आज तुला? वरच्या बेडरूम मध्ये ती पूर्ण फिरत होती, बेडवर चढत होती, उतरत होती, आरशात बघत होती. एक्साइटमेंट खूप.
म्हणजे तसं तिचा एरिया पाहिजे.
हम्म <laughs>
त्याच्यामुळे त्या त्या रूम मध्ये आपण काहीच जास्त केलं नाही, पूर्ण मोकळं.
हो ना. अगं काय करते तू? धूळ आहे आणि ती चाटतीये.
ए रेडी का तू? ठीक आहे मग.
चलो sir, thank you so much sir, ma'am, thank you so
चल.
Okay, thank you.
much.
ए तिकडे कुठे चालली?
Manu आज सगळीकडे फिरून येते.
चल बाहेर बाहेर.
मगाशी सेजल बोलली की तुम्ही आला आले तेव्हा स्टार्ट का नाही केलं? म्हटलं मी फर्स्ट टाइम इथे आले, सो मी लगेचच व्लॉग तर नाही स्टार्ट करू शकत.
हो, राईट. नाही, करूयात, सुरू करूयात. आम्ही पण काही ना काही बोलूयात तुमच्याबरोबर.
<laughs> चलो, thank you.
ठीक आहे, चलो, nice meeting you, bye. दुसऱ्या वाटाने जाऊ.
मनस्वी, आज तू कुठे गेलती? कुठे गेली होती तू? हम्म किती किती लोक तुला सारखे घेत होते? हा, किती क्यूट म्हणू, किती छान म्हणू, किती ओरडते, किती रडते, कसं काय काय म्हणत होते तुला?
आज मनू एवढी फिरली.
हम्म हम्म
अजून काय दिलं कोणी? कोणी चॉकलेट देतंय, कोणी काय.
हम्म
नाही खाल्लं ना चॉकलेट?
चॉकलेट खाल्लं ना मग? नाही कसं?
घेतलं होतं तिच्याकडून, तिथेच पडलं होतं चॉकलेट.
हम्म हा, पण ते पूर्ण खाल्लं नाही, पण बऱ्यापैकी खाल्लं.
अच्छा, तर आता आम्ही जाऊन आलोत.
हम्म.
वाजलेत सहा, दुपारी साधारण दोनच्या आसपास गेलेलो. तीन चार तास त्याच्यामध्येच गेले, कारण खूप सगळ्या गोष्टी आज होत्या. कारण आमचं आठ दहा दिवसापासून हेच चाललं होतं की काय करायचं काय नको. कारण आम्ही जे Interior डिझायनर बघितले तर ते त्यांच्याकडून फक्त मॉड्युलर करून घ्यायचं का की बाकी पण सगळं सिव्हिल वर्क करायचं, ह्याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होतं. सो आज ते थोडंसं बऱ्यापैकी क्लिअर झालंय, है ना?
नक्की
हो,
नक्की झालं ना? कारण आणखीन बऱ्याच गोष्टी बाकी आहेत घ्यायच्या आपल्याला.
भरपूर गोष्टी बाकी आहेत.
घ्यायच्या म्हणण्यापेक्षा आपण एक्सक्लूड केल्यात त्यांच्या कामामधून, तरीही आपल्या बजेटच्या जवळजवळ तीस टक्के बाहेर चाललंय.
हम्म.
हो, बजेटमध्ये नाही तरी कुठली गोष्ट बसतच नाही. आम्ही जेवढं बजेट ठरवलं होतं ना त्याच्यापेक्षा भरपूर गोष्टी वाढल्यात. आणि काय होतं, घर हे एकदाच होणार आहे. आता असं नाही म्हणत मी की एकदा होणार आहे म्हणजे एकदम सगळ्या गोष्टी भारीच झाल्या पाहिजेत असं.
हम्म.
पण आपलं एक असतं ना की आपण भरपूर सगळे रील्स बघितलेले असतात, त्याच्यामध्ये आपण भरपूर गोष्टी बघितलेल्या असतात छोट्या छोट्या. सो मी तर असे जवळ बऱ्या म्हणजे जवळपास ना वीस पंचवीस रील्स तरी ह्यांना शेअर केले असतील किंवा सेव्ह करून ठेवलेले असतील. पण ती एक छोटी छोटी गोष्ट जर ॲड करायला गेलं ना तर डायरेक्ट चाळीस हजार, पन्नास हजार, एक लाख ही अशी अमाऊंट वाढते.
हा. शिवराक
शूर एक पन्नास हजार.
<laughs> पन्नास हजाराचा शू <laughs> नाही, मॉड्युलरचे तेवढ्या किमती असतीलही.
<laughs> मी नाही नाही मॉड्युलरच्या किमती आहेत, पण आपण असे आहेत ना, मी आत्तापर्यंत दीड वर्ष झाले या घरात राहते, दोनशे रुपयाचं शूरॅक नाही घेतलं की नवीन घरी जायचं आणि आपल्याला तिथे शूरॅक बनवायचंय.
<laughs>
<laughs> सो मी अशा विचारांची आहे. तुम्हाला सांगते, मी आत्तापर्यंत आत्ताचं जे घर आहे तर ते डेकोरेट पण नाही केलं. का आत्ताचं जे घर आहे ना तर ते डेकोरेट पण नाही केलं. का की नको, आपल्याला आपल्या घरी जायचं, तिथे आपण छान डेकोरेट करू. सो कशाला इथे आपण खर्च करायचा आहे.
आणि आता इथं डेकोरेशनला <laughs> पैसे वाढतायत, <laughs> त्याच्यामुळे करू शकत नाही.
पण ते डेकोरेशन थोडं वेगळ्या पद्धतीचं होणार ना, छोट्या मोठ्या गोष्टीपेक्षा आपण थोडंसं सगळ्या गोष्टी चांगल्या करून घेऊ. तर असं असतं की आपण सगळ्या गोष्टी एकदम मेहनतीनं केलेल्या असतात. ऑफकोर्स घर पण एकदाच होते, ही पण खरी गोष्ट आहे. पण मग दोन्हीचं काय, तर मी म्हणत होते की आपलं घर तर एकदाच होतं आणि त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करताना ना आपण खूप जास्त विचार करतो, कारण आपले ते मेहनतीचे पैसे असतात. सगळ्यांनीच ते खूप मेहनतीने कमवलेले असतात, आम्ही सुद्धा तसेच कमवलेत. आणि आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं की एवढ्या लवकर आमचं घर किंवा बाकी सगळ्या गोष्टी होतील. पण या सगळ्यामध्ये ना खूप सगळी मेहनत आहे. आमचं हेच डिस्कशन चालू होतं की जेव्हा आमचं लग्न झालं तर तेव्हा आपल्याकडे काहीच सेविंग नव्हती, किंवा मग जेव्हा आमचं लग्न झालं तेव्हा मी त्यांना विचारलं होतं की तुमची किती सेविंग आहे, तर तेव्हा मला त्यांनी जेव्हा सांगितलं होतं की माझी काहीच सेविंग नाही आहे, तेव्हा तर मी एकदम शॉक झालेली. सो तेव्हापासून आम्ही थोडी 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 अशी सेविंग करायला स्टार्ट केली होती. कारण मी एक अशी होती ना, मला वीस हजारच पगार होता, पण त्यातून सुद्धा ना मी पहिलेच पैसे सेव्ह करायचे आणि त्याच्यानंतर बाकी जो काही खर्च आहे ना तो तो करायची. सो यांचं थोडंसं उलट होतं, हे पहिले खर्च करायचे आणि त्याच्यानंतर गोष्टी सेव्ह करायचे, आणि त्यामुळे ना काहीच सेव्हिंग होत नाही तशा गोष्टीमध्ये, आपला खर्चच खूप जास्त होतो आणि मग मागे असे काही पैसे उरतच नाहीत. त्यामुळे मला तरी असं वाटतं की अगोदर जर आपण सेव्ह केले आणि त्यानंतर राहिलेल्या पैशांची जर आपण खर्च केला ना तर बऱ्यापैकी आपल्याकडे पैसे उरतात. सो तसेच थोडे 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 करून आम्ही पैसे साठवून मग असं काही घर घेतलं होतं किंवा सुरुवातीचे काही पैसे होते तर ते भरले होते आणि त्याच्यानंतर लोन वगैरे करून घर घेतलेलं. सो अशा सगळ्या गोष्टी आमचं हे थोडंफार डिस्कशन चालू होतं, पण नेमकं प्रॉब्लेम काहीतरी झाला. बहुतेक गाडीच्या याला कनेक्ट होता फोन आणि त्यामुळं ना ते व्हॉईस रेकॉर्डच नाही झाला, म्हणून थोड्याफार गोष्टी अशा मी सांगते. आणि मी त्यांना म्हणत होते की मी तुमच्यासाठी बघा किती लकी आहे आणि मी आल्यानंतरच तुमचं घर झालं वगैरे. तर ते मला म्हणत होते की नाही, मी दोन तीन वर्षापासून पहिलेच मी घर बघत होतो. म्हटलं पण मी आल्यानंतरच तुमचं घर झालं ना, मग पहिले का नाही झालं? सो आमचं हे असं चाललेलं. सो त्यांच्या मते मी लकी नाही आहे, माझं घर होणार होतं, सो ते झालं आहे, त्याच्यामध्ये एवढं काही विशेष नाही आहे असं. सो हे त्याच टाईपमध्ये पर्सन आहेत की त्यांना असं कुठलीच गोष्ट अशी विशेष नसते. मग ते घर असेल, गाडी असेल, त्यांना एकदम एकदम साध्या सरळ अशा त्या गोष्टी वाटतात. पण माझ्यासाठी तसं नाही आहे, मला त्या खूप छान वाटतं आहे. आणि आत्तासुद्धा नवीन घरात जातो आहे, तर मी खूप जास्त एक्सायटेड आहे नवीन घरामध्ये जाण्यासाठी. ते सुद्धा एक्सायटेड आहेत, पण माझ्यापेक्षा थोडेसे कमी एक्सायटेड आहेत. <laughs> सो असं आहे. कसं होत होतं मग, काय केलं तू?
रडायला डोळे पुस नको, पुसू नको नको.
नको मग डोळे नको पुसू, नको पुसू. इतकं रडायला ते येतं ना आम्हाला लगेच. त्या दिवशी पण आम्ही दोघी बाहेर गेलो ना, ह्याला ठेवलं होतं, लगेच रडायला चालू केलं होतं.
हम्म.
आणि इतकं ओरडतो, इतकं ओरडतो ना. हां, काय होतं एकट्याला?
चिरकतो तो डायरेक्ट.
घर सांभाळत जा कधीतरी, काय नुसता खातपीत जाऊ नको गधड्या. हम्म चावू नको, चावायचंय. किती लाडात आलाय बघा. हम्म आणि मनवर भुंकतोय आजकाल माहिती किती,
ते अं, त्याला बांधून ठेवायला लागलेत ना.
त्याला बांधून ठेवण्यात येते ना आजकाल.
हम्म, त्याच्यामुळं
पहिले बांधतच नव्हतो कधी, त्यामुळे त्याला असं वाटतं की हिच्यामुळं.
त्याच्यामुळे थोडीशी चिडचिड जास्त होती. हम्म.
हम्म काय झालं होतं? काय काय केलं माझं दिवसभर? का नुसतं चिकन खाऊन झोपला?
दिलं होतं ना खायला?
<laughs> खाल्लं. आलं की पाच दहा मिनिट तर आमचे पहिले लाड पाहिजे, ते तुमचं काही का असेल.
हां.
आता मी आतमध्ये होते, मनूला टाकत होते झोक्यात, तर माझ्याकडे आला की हा भेटला, पण ही कुठे आहे पिकुचू?
झालं आता त्याचं सकाळपासून जो ठेवलेलं काम अर्धवट, ते आपण नसलं काहीच करत नाही, पाणी पित नाही.
<laughs> हो, पाणी पित नाही, सुशीला जात नाही, काहीच नाही, तिथेच बसून राहणार आणि वाट बघणार.
हम्म.
हम्म.
काय?
गरमागरम चहा, थोडंसं फ्रेश वाटेल. किती वाजलेत?
हा ना.
सात. बोर झालंय ना दिवसभर.
सकाळी तेवढं भात खाल्लं त्याच्यावर आहे.
मग स्वयंपाक बनवला होता, तुम्ही का खाल्ला नाही?
पण मला उशीर झाला ना. तिथे मी सव्वा अकरा वाजता निघालो, तरी मी तिथं डॉट अकरा जाऊन तीस मिनिटांनी होतो.
हम्म. तिथल्या मीटिंगमध्ये काय झालं? हां, सांगितलं तुम्ही मला.
सांगितलं ना तुला डिस्कशन.
हम्म. सो आता स्वतःच्या हातचा घरचा चहा घेतला की कसं थोडंसं रिलॅक्स आणि छान फ्रेश वाटतंय. <laughs> काय म्हणताय? <laughs> नाहीतर
बाहेरचा चहा नाही वाटत मला पण.
तेच होतं. मला पहिले बाहेरचा चहा खूप आवडायचा, पण आता नाही. स्वतःच्या हातचा चहा पिला की थोडंसं बरं वाटतं. आणि पूर्ण दिवस गेला, सात वाजलेत, पण आमचं काम झालं, त्याच्यामध्येच आम्ही खुश आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मनू पण थकलेली, त्याच्यामुळे मग ती आराम करते. आपण जे म्हणतो ना, मगाशी होत असं होतं की मी काहीतरी शूट करायला घ्यायचे, त्याच्यामध्येच मनूचं काहीतरी चाललेलं असायचं, त्यामुळे कट कट केले. आता माहीत नाही मीच काय बोलली आहे काय नाही त्या अशा गोष्टी. आणि असं होतं ना पण आपलं की मागे पण मी तुम्हाला एकदा सांगितलेलं की आपली मोठी ना दोन स्वप्न असतात, ती म्हणजे घर आणि गाडी. सो आमची दोन्ही स्वप्न ऑलमोस्ट कंप्लीट झाली आहेत. आता एकच लाईफमध्ये आहे की मनूची लाईफ कशी सिक्युअर करता येईल हे, कारण आमचे मोठे मोठे दोन गोष्ट दोन गोष्टी तर कंप्लीट झाल्यात. आणि जे काय आम्ही विचार करत होतो त्यात तशाप्रमाणे सगळ्या गोष्टी होत आहेत. सो त्याप्रमाणे आम्ही मेहनतसुद्धा करतोय. असं नाही की सगळ्या गोष्टी आपल्याला अशाच येत आहेत. काय म्हणताय, है ना?
हम्म.
सो आपल्याला सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी ना आपल्याला तेवढी मेहनत पण दाखवली पाहिजे, तेव्हाच आपल्याला सगळ्या गोष्टी मिळतात. म्हणजे स्वप्न बघितली पाहिजे तेव्हाच ते पूर्ण होतात मेन म्हणजे.
हा.
नाही तर आपण नेहमी असं विचार करतो. आता मीच कधी विचार नव्हता केला की आम्ही सगळ्या गोष्टी इतक्या पटापट घेऊ की जसं मगाशी तुम्हाला सांगितलं, आमच्याकडे एक रुपयाही सेव्हिंग नव्हती चार वर्षापूर्वी, आणि त्याच्यामध्ये आम्हाला आत्ता चार वर्षामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्यात, कारण तेवढी मेहनत पण घेतलेली आहे. मी असेल, त्यांनी असेल, दोघांनी पण त्यांनी त्यांची तर भरपूर सगळी मेहनत आहे. सो मी तर ती कोणासमोर कधी रिव्हीलही नाही केली आणि मला ती मी ती सांगूही नाही शकत काही गोष्टींमुळे, पण भरपूर त्यांची मेहनत आहे. सो आपल्याला मिळ एखादी गोष्ट मिळवायची असेल तर त्याच्यासाठी मेहनतसुद्धा तेवढीच करावी लागते. आपण नेहमी असा विचार करतो नाही माझ्याच्याने होणार नाही, आणि मग गिवअप करतो, आणि जे आहे जसं आहे तसं आपल्याला एकदम छान बरं वाटतं. पण कसं असतं ना, लाईफ आपल्याला एकदाच मिळते, सो ती अशी छान जगून घेता आली पाहिजे. असं नाही की खूपच आपल्याला काहीतरी फॅन्सी वगैरे, पण आपण जेवढं डोक्यात विचार करतो, जेवढी आपण थोडीफार स्वप्न बघितलेली असते ती तरी कमीत कमी आपल्याला कंप्लीट करता आली पाहिजेत. बेसिक गोष्टी तर करताच आल्या पाहिजेत, पण बाकी सगळ्या गोष्टीसुद्धा. सो असं नेहमी वाटतं आणि त्याचप्रमाणे आम्हीसुद्धा मेहनत करत जाऊ. आणि बाकी काही नाही, स्वप्न बघा, लवकरच पूर्ण होतील, त्याच्यासाठी त्या दिशेने पाऊल टाका म्हणून ते तर ते पूर्ण होतील, नाहीतर फक्त स्वप्न बघून पण ते पूर्ण नाही होणार आहेत. सो त्याच्यासाठी आपल्याला एक पाऊल पुढे टाकावं लागेल तरच ते पूर्ण पूर्ण होणार आहे. तेवढी मेहनतसुद्धा करावी लागणार आहे. आता चहा घेतलाय, फ्रेश वाटते, फ्रेश मूडमध्ये छान व्हिडिओ एडिट करते. म्हणून झोपली आहे तोपर्यंत, कारण स्वयंपाकाचा असा काही खूप प्लॅन नाही आहे. सकाळीच भरपूर गोष्टी बनवलेल्या आणि साहेबांनी काही भात आणि भाजी खाऊन फक्त गेलेलं. सो चपाती आणि भाजी हे सगळ्या गोष्टी बाकी आहेत. आता फक्त गरमागरम भात लावेल आणि सोबतच मनूसाठी काहीतरी बनवेल आणि that's it. हां,
ओके.
आमचं असं नाही आहे की आम्हाला दोन टाईम चपाती भाजीच पाहिजे. ह्या बाबतीमध्ये मी तरी लकी आहे. ते मला लकी म्हणो की नाही, पण मी आहे ह्या बाबतीमध्ये लकी. <laughs> चलो, आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. चलो बाय.